आठवड्याचा बाजार कुठं कुठपर्यंत आहे? एक मिनिट.
आठवड्याचा आठवड्यात एकदाच भरला पाहिजे.
भरला पाहिजे. किती वेळा भरतो?
आपल्या गावात स्थानिकच लोक आहेत.
स्थानिक लोक आम्हाला माहित नाही.
स्थानिक लोक माझा सोमवार माझा शुक्रवारचा आहे, माझा गुरुवारचा आहे.
नाही, एक मिनिट. म्हणून म्हणून एक मिनिट, एवढे तुम्ही स्थानिक स्थानिक बघणार आहात का?
नाही, मी स्थानिक नाही, सगळ्या
सगळ्या ठिकाणी बघणार आहात का स्थानिक? मग तुम्हाला अजून दहा उदाहरणं देतो. कुठे स्थानिकावर ढकलू नका.
डोंबिवली जवळील शिळफाटा रस्त्यावरील निळजे लोढा हेवन येथील शिवाजी चौकात शनिवारी एका फळ विक्रेता फेरीवाल्याने फळ विक्री हातगाडीचा आडोसा घेऊन प्लास्टिक पिशवीत लघुशंका केली. ही पिशवी कोणालाही कळणार नाही अशा पद्धतीने फळ विक्रीच्या हातगाडीवरील प्लास्टिकच्या खोक्यामध्ये कोंबली. हा किळसवाणा प्रकार एका जागरूक ग्राहकाने आपल्या मोबाईलमध्ये कैद करून समाज माध्यमांमध्ये व्हायरल केला. या प्रकारावरून निळजे आणि लोढा हेवन परिसरातील नागरिकांनी रविवारी रात्री संताप व्यक्त केला. सुमारे एक हजाराहून नागरिकांचा जमाव रस्त्यावर उतरून या भागातील फेरीवाल्यांचे सामान रस्त्यावर फेकून दिले. नागरिकांचा जमाव आक्रमक झाल्याने फेरीवाल्यांनी हातगाड्या दुकाने टाकून पळ काढला. कल्याण डोंबिवली पालिकेच्या ई प्रभागाच्या अंतर्गत हा भाग येतो. फेरीवाला हटाव पथकाचे या फेरीवाल्यांना आशीर्वाद असल्याचे फेरीवाला निळजे लोढा हेवन पलावा भागातील गावदेवी शिवाजी चौक गृहसंकुलाचे प्रवेशद्वार व अंतर्गत रस्त्यावर व्यवसाय करणार असल्याच्या तक्रारी रहिवाशांनी आधीपासूनच केल्या होत्या. रविवारी रात्री फेरीवाल्याचा किळसवाणा प्रकार पाहून रहिवासी रस्त्यावर उतरले आणि असे समजतात मनसेचे कल्याण ग्रामीणचे अध्यक्ष विनोद पाटील मानपाडा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी रात्री उशिरा कारवाईसाठी आलेल्या पालिकेच्या फेरीवाला हटाव पथकातील पथक प्रमुखाला फैलावर घेतले. पालिका कामगाराच्या आशीर्वादाने हे फेरीवाले या भागात ठाण मांडून आहेत. हे फेरीवाले पालिकेच्या ई प्रभागाने कायमस्वरूपी हटवले नाही तर लोढा हेवनमधील रहिवासी आणि मनसेचे कार्यकर्ते एकत्रितपणे कायदा सुव्यवस्थेचा विचार न करता फेरीवाल्यांना हटवण्याची मोहीम घेतील असा इशारा मनसेचे विनोद पाटील यांनी पालिका पथक प्रमुखाला दिला.
गाडी घे आणि ही गाडी खाली करून द्या. ही एकच गाडी आहे.
एकच गाडी आहे का? दोन गाड्या आहेत. हे रस्त्याचं काय का? चला फिरून ना. चला.
नाही नाही, आज आले म्हणून आज बोलून फक्त जातील नको, नंतर ते नंतर परत चालू होणार आहे.
नाही, थांबा ना. तुम्हाला परत सांगतो, यांनी जर ऍक्शन नाही घेतले आपण उतरायचं रोडवर, आपण रोडवर उतरायचं.
हा.
सोमवारी सकाळी ई प्रभागाचे सहाय्यक आयुक्त चंद्रकांत जगताप फेरीवाला हटाव पथकाचा ताफा घेऊन निळजे लोढा हेवन भागात आले होते. सोबत जेसीबी होता. फेरीवाल्यांचे पावसाळी निवारे, लोखंडी लाकडी मंच, पदपथाला अडथळा करणाऱ्या टपऱ्या पथकाने जमीनदोस्त केल्या. रात्रीतून पाचहून अधिक टेम्पो देखील जप्त केले.